नमस्कार मित्रांनो, राज्यातील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय मोठी बातमी आहे. मित्रांनो, राज्यातील दिव्यांग बांधवांचे पेन्शन वाढावी तसेच इतर ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी राज्यातील हजारो दिव्यांग बांधवांचा जन आक्रोश मोर्चा मुंबई या ठिकाणी 25 सप्टेंबर रोजी होणार आहे. तरी मित्रांनो, या ठिकाणी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटनेच्या वतीने दिव्यांग, विधवा, वृद्ध, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबई मंत्रालयावर राज्यातील हजारो दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा हा बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता ठिकाण महात्मा गांधी पुतळ्यासमोर मंत्रालय मुंबई या ठिकाणी होणार आहे. तरी मित्रांनो, या जन आक्रोश मोर्चाला सर्वजणांनी जाणे गरजेचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी 1500 रुपये म्हणजे 1500 रुपयात या ठिकाणी दिव्यांग बांधव तसेच विधवा महिला आणि संजय गांधी निराधार योजनेतील जे वृद्ध निराधार व्यक्ती आहे त्यांचे या ठिकाणी भागत नाही. म्हणजेच या महागाईच्या काळात ते हे पैसे पुरेसे नाहीत. 1500 रुपये हे पुरेसे नसल्यामुळे सरकारने आता या योजनेतील तसेच दिव्यांग बांधवांचे वेतन किंवा पेन्शन हे 6000 रुपये करणे गरजेचे आहे. त्यासाठी मित्रांनो हा मोर्चा आहे आणि दिव्यांग बांधवांसाठी ज्या काही विविध मागण्या आहे गरजेच्या आहेत त्या मागण्यांसाठी हा मोर्चा आहे. तर मित्रांनो, पुढील प्रमाणे 13 मागण्या या ठिकाणी या संघटनेच्या वतीने सरकारकडे करण्यात आलेल्या आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, या मोर्चाविषयी तसेच दिव्यांग बांधव तसेच संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या विषयी जे काही अपडेट असते ती वेळोवेळी आपल्या चॅनलवर वेळेवर आणि खरी अशी माहिती दिली जाते. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण बघूयात की कोणकोणत्या 13 मागण्या या ठिकाणी मागितलेल्या आहेत त्या पुढील प्रमाणे. तर मित्रांनो, या ठिकाणी राज्यातील हजारो दिव्यांगांचा आक्रोश मोर्चामधील पहिली मागणी आहे, राज्यातील दिव्यांगांना प्रति महिना 6000 रुपये पेन्शन तातडीने लागू करण्यात यावी. मानधन दिव्यांग लाभार्थ्यांच्या बँक खात्यात खूप उशिरा जमा होते, ते तातडीने व नियमित वेळेत देण्यात यावे. ही अतिशय महत्त्वाची अशी मागणी आहे मित्रांनो. दुसरी मागणी आहे, राज्यात प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुसज्ज अशा दिव्यांग भवनाची निर्मिती करण्यात यावी. याकरिता ST महामंडळाची डेपो लगतची जागा घेण्यात यावी. त्यामुळे दिव्यांग व्यक्ती जिल्ह्याच्या ठिकाणी STने प्रवास करून आल्यानंतर आपल्या दिव्यांग भवनातील प्रशासकीय कामाकरिता शहरात दूरवर जाण्याचा त्रास होणार नाही.
ही पण अतिशय महत्त्वाची अशी मागणी आहे मित्रांनो. तिसरी मागणी आहे या ठिकाणी दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. चौथी मागणी आहे राज्यातील दिव्यांगांना व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. पाचवी मागणी आहे मित्रांनो, दिव्यांगांना दिव्यांग वित्त विकास महामंडळाकडून वितरित केलेले कर्ज माफी करण्यात यावी. कोरोनाच्या परिस्थितीत दिव्यांग कर्जधारकांचे व्यवसाय बंद होते, त्यामुळे कर्जाची फेड होऊ शकली नाही, तरी त्यांची थकबाकी वाढत गेली आहे. व्यवसाय देखील सुरू झाले नाहीत. मोठ्या प्रमाणावर दिव्यांग या कर्जामुळे आर्थिक संकटात सापडलेले आहे, त्यामुळे सदर कर्ज माफ करण्यात यावे. या अशा प्रकारची महत्त्वाची मागणी आहे मित्रांनो. पुढील महत्त्वाची मागणी आहे दिव्यांग कायदा 2016 नुसार प्रत्येक स्वराज्य संस्था तसेच शासकीय विभागाने शासनाने 5% इतका निधी खर्च करणे बंधनकारक आहे. त्यामुळे सदर कायद्यानुसार राज्याच्या एकूण बजेटच्या 5% म्हणजेच 25,000 कोटी इतकी तरतूद अर्थसंकल्पात दिव्यांग विभागासाठी करण्यात यावी. तसेच महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद दिव्यांग कल्याण निधीचे स्वतंत्र सरकारी बँक खाते काढून त्यामध्ये 5% निधी वर्ग करण्यात यावे. याच खात्यामार्फत सर्व जमा खर्च करण्यात यावा, त्यामुळे भ्रष्टाचारास आळा बसेल. ही महत्त्वाची मागणी आहे मित्रांनो, दिव्यांगांकरिता संपूर्ण राज्यात फिरते विक्री केंद्र दिले आहेत. ते वाहने अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत, ती परत घेऊन चांगल्या कंपनीचे वाहने दिव्यांगांना तातडीने वाटप करण्यात यावेत. अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. पुढील मागणी आहे दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता स्वाधार योजना तातडीने लागू करण्यात यावी. नंतरची मागणी आहे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये स्वयंरोजगारांकरिता स्टॉल देण्याचे धोरण तयार करण्यात यावे, त्या स्टॉलचे वाटप तातडीने करण्यात यावे. तसेच मित्रांनो, राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यात यावे. पुढील महत्त्वाची मागणी आहे दिव्यांग कल्याण विभाग स्थापन केल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदर विभागाकरिता 2063 पदे मंजूर करण्यात आलेली आहेत, परंतु आजतागायत ती पदे भरली गेलेली नाही, ती तातडीने भरण्यात यावीत. पुढील मागणी आहे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या विविध प्रशिक्षणाकरिता बार्टीच्या धर्तीवर संत गाडगेबाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था तातडीने स्थापन करण्यात यावी. नंतरची मागणी आहे राज्यामध्ये दिव्यांगांना UDID card व प्रमाणपत्र देण्यात खूप उशीर होत आहे, यावर तातडीने समितीने बसून दिव्यांगांना सहकार्य करावे व राज्यामध्ये जे दिव्यांगाचे खोटी प्रमाणपत्रे काढून शासकीय नोकऱ्या करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी यांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या आणि आवश्यक अशा मागण्या या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने दिव्यांग, विधवा, वृद्ध, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा होत आहे. तरी मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने आपण या मोर्चाला हजर व्हावे, कारण की त्या ठिकाणी आपला जन आक्रोश मोर्चा आहे. त्या ठिकाणी मोठी संख्या दिसली तर त्या ठिकाणी आणखी चांगला प्रभाव पडेल. मित्रांनो, सरकारला या ठिकाणी आपण विनंती करणे गरजेचे आहे की बाकीच्या राज्यांमध्ये या ठिकाणी 6000 रुपये वेतन पेन्शन ही दिव्यांग तसेच विधवा निराधार व्यक्तींना दिली जाते, तर मग आपलं राज्य एवढं समृद्ध असतानाही या ठिकाणी आपल्या राज्यात या निराधार योजनेतील तसेच दिव्यांग बांधवांना ही 6000 रुपये वेतन देणे गरजेचे आहे. तसेच सरकारने त्यांच्या या विविध मागण्यांकरिता लक्ष घालून लवकरच त्यांच्या या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात अशी सरकारला आपण सर्वजण विनंती करूयात. आणि मित्रांनो, आपण सर्वजण काळजीने त्या ठिकाणी जा, मोर्चाला ग्रुपने गेले तर चांगलेच होईल. तसेच इतर ज्या काही अडचणी असतील त्या आपण कमेंटमध्ये विचारू शकता, आपण त्या ठिकाणी नक्कीच आपली मदत करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, असेच विविध असे मोर्चाविषयी अपडेट वेळोवेळी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतात आणि इथून पुढेही मिळत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जन आक्रोश मोर्चातून आपली पेन्शन वाढ नक्कीच होईल आणि ही 6000 रुपये पेन्शन वाढ झालीच पाहिजे. धन्यवाद.